पंढरपूर शहरामध्ये गेल्या अनेक दिवसापासून बासुंदीतून विष बाधा होण्याचं प्रमाण वाढलंय मात्र याकडे प्रशासनाने मात्र साप दुर्लक्ष केला असल्याचं दिसून येत आहे यामुळे स्थानिक नागरिक सहभाविक भक्तांचे आरोग्य धोक्यात आले गेल्या काही दिवसांपूर्वीच पंढरपूर शहरातील एकाच कुटुंबातील तब्बल नऊ जणांना बासुंदीतून विषबाधा झाली असल्याचं समोर आलंय संबंधित पीडित व्यक्तीने अन्न आणि औषध प्रशासनावर गंभीर आरोप लावले पंढरपूर शहरामध्ये निकृष्ट दर्जाच्या बासुंदीची विक्री केली जात असून ही बासुंदी खाल्ल्यामुळे अनेकांना विषबाधा होत असल्याचे आरोप सदरच्या पीडित व्यक्तीनं केलाय बासुंदी खाल्ल्यानंतर उलटी जुलाम यांसारखे विषबाधा झाला असल्याचा देखील आरोप त्यांनी लावलाय पंढरपूरचे अन्न आणि औषध प्रशासनाचे अधिकारी उमेश भुसे यांच्यावर देखील त्यांनी गंभीर आरोप लावले आहेत त्यामुळे आता या आरोपाची शहाणिशा करणं आणि फूड इन्स्पेक्टर यांच्या कामकाजाची तपासणी करण्याचं आवाहन अन्न आणि औषध प्रशासनाचे राज्याचे आयुक्त यांच्यासमोर असणार आहेत पाहूयात काय म्हणाले ते एक जून रोजी माझे आई आई वडिलांचा लग्नाचा वाढदिवस होता व होता त्या दिवशी आम्ही दुपारी चारच्या दरम्यान मंगळवेडेकर इथून बासुंदी एक किलो घेतली होती एक किलो बासुंदी घेतल्यानंतर ती संध्याकाळी दहा वाजता वाढदिवस केल्यानंतर आम्ही जेवण केलं जेवण केल्यानंतर रात्री दोन द रात्री दोन नंतर उलट्या व जुलाबाचा त्रास चालू झालेला त्या त्रासात साहेब असं इतक्या प्रमाणात त्रास झाला की घरातील नऊ पेशंट जास्त प्रमाणात आजारी होते त्यानंतर आम्ही कॉटेजला गेलो कॉटेजला आमचे सात सहा पेशंट होते आणि वासल्य म्हणून इसबाईला हॉस्पिटल आहे तिथं दोन पेशंट होते सांगायचं एवढंच तात्पर्य बासुंदी हे कधी जे आहे कशासाठी केलेली आणि कधी कधी खाल्लेली जाते हे त्यांनी कुठल्याही प्रकारे सांगत नाहीत की बाबा एवढ्या कालावधीत ही खा खावी लागते आणि ही आपल्या मा पंढरपुरात असल्यामुळे चार वा चार वाऱ्या असतात चार वाऱ्यात दुधाचं प्रमाण जास्त आहे दुधात बासुंदीचं प्रमाण जास्त आहे बासुंदी वारीत जास्त प्रमाणात चालते तर अशा प्रकारे जर फूड पॉयझनिंग होत असेल तर ही चुकीची गोष्ट आहे आज गेले कित्ये शनिवारपासून शनिवारी फर्स्ट डे होता अजूनपर्यंत आमचे वडील त्यांचा बी पी लो लो प्रमाणात आहे आई वडील हे नाही आम्ही पुण्याला घेऊन गेलेलो आहे मिसेस माझी सातारला आहे ही पुलीश, इथल्या हे पोलिस पोलिसांचेसुद्धा इतके हे की बाबा साडे त्यांना सकाळी आम्ही साडेचारला फोन केला साडेसात वाजता प्रशासन आलं फूड इन्स्पेक्टर साडे अकरा वाजता आले दुपारी म्हणजे हा ह्या ज्या कालावधीत आहे तो कमीत कमी दहा ते अकरा तासाचा कालावधी गेला कशासाठी गेला आम्ही फोन केल्यानंतर तुमचं काम आहे बाबा लवकरात लवकर त्या तिथून पुढे आल्यानंतर तुम्ही आमचं सॅम्पल घेतलं सॅम्पल घेतलं तुम्हाला दोष कमी प्रमाणातच आढळणार जे सकाळच्या प्रमाणात दोष होते ते त्या बा दुपारच्या प्रमाणात नव्हते ना जे पोलिसांनी आमच्याकडून सगळा जबाब लिहून घेतला आणि फूड इन्स्पेक्टर आले त्यांनी पूर्ण प्रमाणात जबाब जबाब लिहून घेतला सांगायचं की गेल्या एक महिन्याखाली सांगोल्याची एक मुलगी सहा वर्षाची तीसुद्धा बासुंदी खाल्ल्यामुळे एक्सपायर झालेली आहे त्यातले सहा कुटुंबातील सहा जण आ, आ आजारी होते त्याच्यानंतर दोन महि दोन ते तीन महिन्याखाली मंगळवेड्याचे दोन लहान मुलं एक्सपायर झालेली आहेत तर हे का होते आणि हे झाल्यानंतरही प्रशासन त्याच्यावर का कारवाई करत नाही त्यातल्या त्यात फूड इन्स्पेक्टर काय करतात कुणाला कुठल्या प्रकारचे किती प्रकारे हप्ते चालत ह्या सगळ्याची मला शहानिशा करायची आहे आणि माझंही आता रिपोर्ट आल्यानंतर मी त्याच्यावर पूर्णपणे ताकदीने आम्ही चार ते पाच जण केसेस करतोय जुने जे एक्सपायर झालेले जी, जी मुलगी आहे सांगोलीचे आणि जे मंगळवाडीचे दोन ते दोघेही त्यांच्याही आईवडील मला येऊन भेटलेले आहेत तेही माझ्यासोबत बाबा तक्रार करायला तयार आहेत मी त्यांना जाऊन अजून एकदा भेटणार आहे की बाबा अशाची घटना त्यांना पूर्णपणे अजून एकदा सांगणार आहे त्याच्या अगोदरही सांग पाच सहा दिवसाखाली सुद्धा म्हणून आहेत त्यांनाही या प्रकारचा त्रास झालेला होता का होते मग कारवाई का, का होत नाही प्रशासन काय करते ह्याचा मला प्रशासनाला जाब विचारायचा जा, आहे फूड इन्स्पेक्टर काय करत आहेत कुणाला किती प्रमाणात हप्त हप्ते चालवत ह्याचंही मला पूर्णपणे जाब विचारायचा जा, आहे प्रशासनाला बासुंदी छत्रपती शिवाजी महाराज चौकात डाव्या हाताला गेल्यानंतर गुरुकृपा मंगळवेडेकर म्हणून त्यांच्या तिथून मंगळवेडे माळी म्हणून मला असं कळतंय त्यांची ती बासुंदीचं दुकान आहे गेले कित्येक वर्ष ते तिथं बासुंदी विकतात तिथून ते घेतली होती आम्ही आणि प फूड इन्स्पेक्टर स सक... दुपारी अकरा बाराच्या दरम्यान आले ही घटना घडलेली होती रात्री दोनला आम्ही हे फूड इन्स्पेक्टरला इथले स्थानिकचे सगळे लोक किंवा हॉस्पिटल डॉक्टर वगैरे सहा सातला फोन करत होते पण दुपारी ते अकरा बारा वाजता आले त्यांनी माझ्याकडून सॅम्पल वगैरे हो घेऊन गेले सगळे मा म्हणजे आमचे जे सॅम्पल्स होते ते बासुंदीचा सॅम्पल वगैरे घेऊन गेलेत त्याचा रिपोर्ट मिनिमम एक दो अठ्ठेचाळीस तासात यायला पाहिजे आज तिसरा दिवस आहे अजून त्याचा काही रिपोर्ट आलेला नाही खंत ह्या गोष्टीचा आहे की ज्या गोष्टीचे एक तासाची पण एक तासात खूप वेळ लागेल एक दिवस खूप झाला त्या गोष्टीला तीन तीन दिवस आम्हाला वाट बघावी लागते आणि काय रिपोर्ट येणार आहे तर हे अशा गोष्टीचं आहे आज तुम्ही ब्लडचा रिपोर्ट बघा आमचा सगळ्यांची शुगर वाढलेली आहे सगळे जे आम्ही सहाच्या सहा पेशंट कॉटेजला होतो दोन पेशंट इकडे सगळ्यांची शुगर वाढलेली आहे हे सहा रिपोर्ट आता बासुंदीचा रिपोर्ट फक्त हेच आहे सांगायचं एवढंच आहे फूड इन्स्पेक्टर जे आहेत त्यांनी अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचे याच्यात म्हणाव तशी दखल घेतलेली नाही आहे पाहिजे तसा आम्हाला त्यांनी प्रतिसाद दिलेला नाही आहे त्या चेकिंग साठी आलेल्या फूड इन्स्पेक्टरचं नाव काय आहे आणि त्यांनी पुढील कारवाई त्या दुकानदारावरती काय केली माझ्या अंदाजे त्यांचं भुसे आडनाव आहे भुसेचं साहेब इन्स्पेक्टर आहे ते आणि मला असं आश्वासित केलं की त्यांनी बाबा आम्ही इथून पुढे बासुंदी विकली दे विकून देणार नाही म्हणजे ज्या दिवशी माझ्या सो सोबत असं घडलं म्हणजे रविवार आज बुधवार आहे मला असं कळतं की अजूनही बासुंदी तिथं विकली जात आहे तर का तो कुठल्या प्रकारे कशा प्रकारे हप्त्यात होतो ह्याचाही शहानिशा केली पाहिजे साहेब याबाबत सविस्तर अधिक माहिती जाणून घेण्यासाठी सोलापूरचे अन्न आणि औषध प्रशासनाचे निरीक्षक उमेश भुसे यांच्याशी रोकठोक न्यूजचे संपादक यांनी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी आपला मोबाईल बंद करून ठेवला असल्याचं आढळून आलं ब्युरो रिपोर्ट रोकठोक महाराष्ट्र न्यूज सोलापूर